मध्य रेल्वेच्या मुंबई उपनगरीय सेवांमध्ये प्रस्तावित असलेल्या मार्ग विभागणीमुळे, सेक्टरवार पद्धत, प्रवाशांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. या योजनेनुसार छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, CSMT Thane, Thane कल्याण आणि कल्याण कर्जत खोपोली असे तीन स्वतंत्र विभाग तयार करण्याची चर्चा सुरू आहे. रेल्वे प्रशासनाचा उद्देश सेवा नियमन अधिक शिस्तबद्ध करणे आणि मेट्रोसारखी विभागीय कार्यपद्धती लागू करणे असा आहे. मात्र या बदलांची अंमलबजावणी कशी होणार आणि प्रवाशांच्या दैनंदिन प्रवासावर याचा प्रत्यक्ष परिणाम काय होईल, याबाबत अद्याप अधिकृत तपशील जाहीर झालेला नाही. या प्रस्तावामुळे कर्जत खोपोली किंवा वांगणीसारख्या ठिकाणी जाणाऱ्या प्रवाशांना मधल्या टप्प्यावर ट्रेन बदलावी लागू शकते, अशी शक्यता व्यक्त होत आहे. त्यामुळे सोशल मीडियावर आणि स्थानिक प्रवासी समूहांमध्ये गैरसोय व अस्वस्थता यावर चर्चा वाढली आहे. स्थानिक प्रवासी संघटनांनी या प्रस्तावाला अव्यावहारिक ठरवत पर्यायी उपायांसाठी, जसे की अतिरिक्त सेवांचा विस्तार किंवा 15 कार गाड्यांची वाढ, यांसाठी मागणी केली आहे. दरम्यान मध्य रेल्वे सध्या 15 कार लोकल गाड्यांची संख्या वाढवण्यावर आणि काही प्रमुख स्थानकांवरील प्लॅटफॉर्म वाढवण्याच्या कामांवर लक्ष केंद्रित करीत आहे. हे पावले गर्दी कमी करण्यासाठी महत्त्वाची मानली जात असली तरी त्यांमुळे लगेचच सर्व समस्या सुटतील असे नाही. शिवाय मलायनियर बेकार, विद्युत सिग्नल बदल आणि कर्जत कल्याण परिसरातील यार्ड पुनर्रचना यांसारख्या कामांमुळे काही मार्गांवर सेवा बदल किंवा मार्गांतरही होत आहे. या परिस्थितीत जर विभागणी योजना राबवली गेली तर संक्रमण काळात प्रवाशांना अधिक गैरसोय होण्याची शक्यता आहे. सध्या उपलब्ध सार्वजनिक माहितीनुसार ही योजना अद्याप प्रस्ताव किंवा चर्चेच्या टप्प्यावर असून रेल्वे मंत्रालयाने किंवा मध्य रेल्वेने कोणतीही अधिकृत अधिसूचना दिलेली नाही. मंत्र्यांच्या मान्यतेबाबत आणि काही फोन क्रमांकांच्या संदर्भातील दाव्यांबाबतही ठोस पुष्टी मिळालेली नाही. त्यामुळे प्रवाशांनी अधिकृत स्रोतांकडूनच माहिती मिळवावी आणि स्थानिक प्रवासी संघटनांनी आपले प्रश्न रेल्वे प्रशासनाकडे किंवा जनप्रतिनिधींमार्फत अधिकृतरित्या मांडावेत, असा सल्ला दिला जात आहे.